तर या दोघांमधला वाद प्रचंड जुना आहे आणि त्याला आता फोडणी मिळालेली आहे ती दिवाळीच्या किटच्या मुद्द्यावरनं. पुढची बातमी Nagpur मधनं आहे. Nagpur मध्ये सुद्धा असाच एक वाद आज राज्यभरामध्ये चर्चेचा विषय बनला, पण हा वाद राष्ट्रवादी कार्यालयामधल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्ष कार्यालयातल्या एका डान्समुळे निर्माण झाला. Nagpur आतल्या कार्यालयात Diwali Milan चा कार्यक्रम होता आणि Wajle Ki Bara या गाण्यावरती नृत्य सादर झालं. पक्ष कार्यालयातला हा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यानंतर वाद निर्माण झाला. दिवाळीच्या निमित्तानं कार्यकर्त्यांना त्यांची कला सादर करण्यासाठी संधी दिली होती असं स्पष्टीकरण या वादानंतर शहराध्यक्ष Adil Ahirkar यांनी दिलेलं आहे. तसंच Lavani सादर करणारी ही महिला पक्षाची पदाधिकारी असल्याचा दावाही त्यांनी केला आहे.
आमच्यामध्ये पक्ष कार्यालयामध्ये ती जिनी Lavani सादर केली ती Shilpa Shahid ही आमच्या महिला ग्रुपची व्हाईस प्रेसिडेंट आहेत व अनेक जे आर्टिस्ट आमच्या पक्षामध्ये आहे त्यांनी आपापल्या कला सादर केल्या त्या ठिकाणी. त्यांच्यामध्ये जे कलागुण आहे त्यांनी आमच्या लोकांसमोर सादर करावे व आपल्या महाराष्ट्राची Lavani म्हणजे आपल्या महाराष्ट्राचं हे आहे, मुख्यमंत्र्याच्या समोरही Lavani होते. असं वावगं असं मलाही अनेक फोन आले, <laughs> वावगं असं काहीच नाही, फक्त पाहण्याची नजर कशी आहे ते महत्त्वाचं आहे असं मला सांगायचं वाटतंय.
आणि ज्यांनी